विधानसभा निवडणुकीत महायुतीचा स्पष्ट विजय झाल्यावरती वर्षा बंगल्यावर झालेल्या सेलिब्रेशनमध्ये एक क्लिप अनेकांचं लक्ष वेधून गेली आणि ती म्हणजे एका व्यक्तीने देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना चक्क उचलून घेत आनंद साजरा केला होता. ही व्यक्ती म्हणजे अर्थातच भाजपचे सदस्य काळजीवाहू उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मोहित कंबोज. मोहित कंबोज हे नाव अनेकदा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि वादग्रस्त सोशल मीडिया पोस्टमुळे चर्चेत असतं आणि आता सुद्धा खरं तर असंच काहीसं घडलेलं आहे. मोहित कंबोज यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एक पोस्ट करत गजाभाऊ नामक अकाउंटला टॅग केलंय आणि चक्क त्यांना खुलेआम धमकी दिलेली आहे. तू असशील तिथे येऊन तुला उचलून घेऊन जाणार असं म्हणत मोहित कंबोज यांनी केलेल्या या पोस्टवरती सोशल मीडिया युजर्सनी अक्षरशः कमेंट्सचा पाऊस पडलाय. अनेकांनी सोशल मीडियावरती मोहित कंबोज यांच्या या विधानावरून टीका केली आहे, तर काहींनी मोहित कंबोज यांचं समर्थन सुद्धा केलेलं आहे. महायुतीला सत्ता मिळताच त्यांचे कार्यकर्ते आता लोकांना जाहीर धमक्या देऊ लागतायत असं म्हणत अनेकांनी या पोस्टचा धिक्कार सुद्धा केलेला आहे. आणि यातीलच एक जण म्हणजे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे. अंबादास दानवे यांनी सुद्धा कंबोजीकरण हा शब्द वापरत मोहित कंबोज यांची कान उघडणी केलेली आहे. एकूणच हे मोहित कंबोज विरुद्ध गजाभाऊ प्रकरण काय आहे, गजाभाऊ कोण आहे आणि या प्रकरणामध्ये सोशल मीडिया युजर्सचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. तर मोहित कंबोज यांनी त्यांच्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की माझं पुढचं टार्गेट गजाभाऊ, पृथ्वीवर कुठेही असलास तरी तिथून येऊन तुला उचलणार, हर हर महादेव असं म्हणत मोहित कंबोज यांनी गजाभाऊ या अकाउंटला टॅग केलं होतं. यावरती प्रतिक्रिया देताना मोहित कंबोज यांच्याच ट्विटला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते व शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी रिशेअर केलं आणि त्यावरती रिप्लाय केला. दानवे असं म्हणाले की या असल्या कारभाऱ्यांनी भाजपाचं कंबोजीकरण केलंय. तत्ववादी नेत्यांनी आज याला उचल त्याला उचलची भाषा करावी हे यांना अजिबात शोभत नाही. महाराष्ट्रात अशा धमक्यांना थारा नाही, मराठी माणसाबद्दल तर अजिबात नाही. फिकर not Gajabhau. Kamboj यांनी ज्या गजाभाऊ अकाउंटला टॅग करून धमकी दिली होती त्याच अकाउंटला टॅग करून दानवे यांनी काळजी करू नका असं म्हटलंय. दरम्यान कंबोज यांच्या धमकीनंतर अनेक जण गजाभाऊच्या समर्थनात प्रतिक्रिया सुद्धा देत आहेत. तर स्वतः गजाभाऊ यांच्या पोस्टवरती सुद्धा अनेकांनी प्रतिक्रिया देत कंबोज यांना लक्ष्य केलंय. त्यांच्या अनेक वादग्रस्त विधानांच्या ट्विट्स, पोस्ट ह्या शेअर केल्या जात आहेत आणि त्यावरून त्यांना चांगलंच सुनावलं जात आहे. दरम्यान हा नेमका वाद काय आहे हेही आपण पाहूया. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान गजाभाऊ व भाऊ गँग या दोन एक्स हँडल्सवरून सातत्याने उजव्या विचारसरणी विरोधात पोस्ट पाहायला मिळत होत्या. या दरम्यान गजाभाऊ हँडलवरून महायुती, भाजपा, शिवसेनेचा शिंदे गट यांच्या कारभारावरती बोट ठेवणाऱ्या प्रतिक्रिया येतच होत्या. बऱ्याचदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणाऱ्या पोस्ट देखील पाहायला मिळाल्या होत्या. अनेक भाजपा कार्यकर्ते गजाभाऊच्या पोस्टवरती कमेंट करून धमकी देताना यापूर्वी सुद्धा दिसले होते.
तर महाविकास आघाडीच्या समर्थनात असलेले सोशल मीडिया युजर्स गजाभाऊ अकाउंटला डोक्यावर उचलून घेत होते. दरम्यान आता कंबोज यांनी महायुतीचा विजय झाल्यानंतर गजाभाऊंना थेट ललकारलेलं आहे आणि गजाभाऊ तुला असशील तिथून येऊन उचलून घेऊन जाणार असं म्हटलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून हे दोन्ही हँडल्स तुफान चर्चेमध्ये आहेत आणि भाजप आणि महायुतीमधील पक्षांवर टीका करत या अकाउंटवरनं अनेक पोस्ट शेअर केल्या जात आहेत. या गजाभाऊ अकाउंटचा बायो सुद्धा अत्यंत रंजक आहे. जन्माने बॉक्सर, मुंबईकर, पुणेकर आणि सांगलीकर, यांत्रिकी अभियंता, संस्थापक सदस्य भाऊ गँग असं या हँडलवरील बायोमध्ये लिहिलेलं आहे. हे हँडल एक व्हेरीफाईड हँडल आहे, त्यामुळे या अकाउंटवरून केलेल्या अनेक पोस्ट या वादग्रस्त आहेत. यांच्यावरून यापूर्वी सुद्धा सोशल मीडियावरती वाद निर्माण झालेला आहे. तर मोहित कंबोज हे भाजपचे समर्थक आहेत. राज्यात गेल्या काही वर्षांमध्ये घडलेल्या वेगवेगळ्या घडामोडींमध्ये त्यांचा सहभाग होता. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक, संजय राऊत यांच्यावर त्यांनी केलेल्या आरोपांची मालिका सर्वांनीच पाहिली होती. तसंच ते वारंवार भाजप आणि महायुतीवर टीका करणाऱ्यांना इशारा देताना सुद्धा दिसून आलेत. त्यामुळे आता त्यांनी या दिलेल्या इशाऱ्यानंतर पुढे नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी सोशल मीडिया युजर्सनी मोहित कंबोज वर्सेस गजाभाऊ हा ट्रेंड चांगलाच पेटवून ठेवलाय. या प्रकरणाविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.